नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बॅच क्रमांक 68 ट्रेनिंगला पाठवण्यासंदर्भामध्ये एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून जे आपले SRPFचे गट आहेत त्यांच्यासोबत बॅच क्रमांक 68ला ट्रेनिंगला पाठवण्यासंदर्भामध्ये पत्रव्यवहार होणार आहे. तो जो पत्रव्यवहार आहे त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून आपल्याला बॅच क्रमांक 68ची तारीख ही कळालेली आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती एक पत्र दाखवत आहे. त्या पत्राचा विषय आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील सत्र क्रमांक 68मध्ये अंदाजे 3500 नवनियुक्त पुरुष सुरक्षा कर्मी यांना 45 दिवसांचे मूलभूत प्रशिक्षण देण्याबाबत. तर तुम्ही खाली बघू शकता की उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील नवनियुक्त अंदाजे 3500 पुरुष सुरक्षाकर्मी यांना मूलभूत प्रशिक्षण देण्याकरिता प्रशिक्षण सत्र क्रमांक 68 सुरू करून दिनांक 12 ऑगस्ट 2025 म्हणजे 12 ऑगस्ट 2025पासून बॅच क्रमांक 68ची ट्रेनिंग ही सुरू होणार आहे. ते 25/9/2025पर्यंत 45 दिवसांचं हे मूलभूत प्रशिक्षण उमेदवारांना दिलं जाणार आहे. ही सर्व उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. बरेच उमेदवार हे बॅच क्रमांक 68 ट्रेनिंगची वाट पाहत होते. तर आता ज्या उमेदवारांना ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे त्यांची लिस्ट ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती अपलोड करण्यात येईल. लिस्ट अपलोड झाल्यानंतर मी तुम्हाला त्या संदर्भात माहिती देईलच. त्याचबरोबर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर देखील मी त्या संदर्भामध्ये माहिती देईल. जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. अंदाजे 1 ऑगस्टपर्यंत उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज येतील व त्यानंतर पुढे उमेदवारांना चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र व मेडिकल सर्टिफिकेट काढण्यासंदर्भामध्ये सूचना या वेबसाईटवरती देण्यात येतील. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती असते ती यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.